नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं बिझनेसवाला मराठीमध्ये. तर आज एक नवीन व्हिडिओ मी घेऊन आलो आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कांद्याच्या होलसेलच्या बिझनेसविषयी मी सांगणार आहे. तर तुम्हाला बरेच व्हिडिओ तुम्ही बघितले असतील की कांद्याचा wholesale business कसा करायचा, पण हा व्हिडिओ वेगळा आहे आणि ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळ्यात मोठी मोठी जी मार्केट आहेत ते तुम्हाला सांगणार आहे. आशियातलं सगळ्यात मोठं मार्केट कुठे हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अजिबात मित्रांनो स्किप करू नका आणि व्हिडिओ बिना स्किप करता बघा, तर तुम्हाला पूर्ण इन डिटेलमध्ये कळेल. तर आता ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की प्रॉफिट तुम्हाला ह्या बिझनेसमध्ये किती आहे, त्यानंतर लायसन तुम्हाला कोण कोणती लागतात, त्यानंतर मोठ्या बाजारपेठा कुठं आहेत, त्यानंतर मालाची खरेदी तुम्हाला कुठनं करायची, कशी करायची, त्यानंतर किमती मी तुम्हाला सांगणार आहे, त्यानंतर कोणत्या चुका तुम्हाला टाळायच्यात ह्या बिझनेसमध्ये, कोणत्या चुका टाळायच्यात हे देखील महत्त्वाचा पॉईंट आहे. त्यामुळे सगळे इन डिटेलमध्ये ह्या व्हिडिओमध्ये होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करा करू नका मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता थोडंसं आपण खरेदीवर येऊया की खरेदी ह्या मालाची आपल्याला कुठं करायची. तर मालाची खरेदी मी तुम्हाला सांगेन, कारण सुरुवात जर तुम्ही ह्या व्यवसायात करत असाल तर तुम्ही आउट ऑफ स्टेट खरेदी करण्यात काय पॉईंट नाही, तुम्ही इथंच खरेदी करा. तुम्ही महाराष्ट्रात राहताय तर महाराष्ट्रातूनच ख खरेदी करा आणि इथल्या इथं तुम्ही तुमचा व्यवसाय चालवा, तर तुम्हाला फायदेशीर ठरेल. तर आता तुम्हाला मी सांगतो महाराष्ट्रात मोठी बाजारपेठ कुठं येते. तर महाराष्ट्रात नाशिक पिंपळगाव इथं आशियातली सगळ्यात मोठी बाजारपेठ आहे. बरोबर ऐकलं मित्रांनो, ही बाजारपेठ आशियातली सगळ्यात मोठी बाजारपेठ आहे. त्यामुळे तुम्हाला बाहेर कुठंच जायची गरज नाही, तुम्ही महाराष्ट्रातूनच हा माल खरेदी करू शकता. आणि जर ह्याच्यापेक्षा जवळ तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्हाला मी अजून थोडी एक हॉटस्पॉट सांगतो की कुठं तुम्हाला हा माल चांगला मिळेल. तर सातारा, सांगली, कोल्हापूर, नागपूर ह्या ठिकाणी तुम्हाला मोठी मोठी कांद्याची मार्केट मिळतील, तर तिथून तुम्ही खरेदी करू शकता आणि चांगल्या प्रकारे हा व्यवसाय करू शकता. त्यानंतर आता थोडंसं मी तुम्हाला सांगतो की ह्याच्यामध्ये काळजी कुठली तुम्हाला घ्यायची आहे किंवा कुठल्या गोष्टी तुम्हाला टाळायच्यात. तर तुम पहिली जी गोष्ट आहे ती म्हणजे ऑनलाईन माल बघून कधीच खरेदी करू नका, किंवा ऑनलाईन तुम्हाला जर नंबर भेटला असेल कुठल्या मोठ्या व्यावसायिकाचा जो आधी ह्या व्यवसायात आहे आणि तो तुम्हाला माल देतोय, तुम्ही ऑनलाईन फोटो बघून कधीच माल कुठलाच खरेदी करू नका. दुसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे ऑनलाईन माल बघून पैसे तर तुम्हाला देणं टाळायचं आहेच, तुम्हाला त्या गोष्टी तर करायच्याच नाहीत. तुम्ही जेव्हा स्वतःहून तिथं जाल, प्रत्यक्षात माल बघाल, कांदे बघाल, तेव्हा तुम्हाला प्रॉपर गणित कळेल आणि तेव्हा तुम्ही प्रॉपर रेट ठरवून त्याचे पैसे देऊ शकता. असं ऑनलाईन बघून अजिबात तुम्ही ह्या गोष्टी करू नका. त्यानंतर तुम्ही जेव्हा आउट ऑफ स्टेट जाता, दुसऱ्या राज्यामध्ये जाता आणि हा माल खरेदी करता, तेव्हा तुम्हाला ब्रोकर थ्रू माल खरेदी करायचा आहे. तुम्ही असंच जाऊन कुठं कुठून पण माल खरेदी करू नका, कुठला तरी ब्रोकर बघा, त्याच्या थ्रू तुम्ही माल खरेदी करा.
तर ह्या तुम्हाला काळजी ह्या गोष्टींची तुम्हाला काळजी घ्यायची आणि हा व्यवसाय करायचा आहे. तर आता मी तुम्हाला सांगतो की ह्यासाठी लायसन तुम्हाला कोणतं लागणार आहे. तर लायसन असं काय वेगळं असं लायसन ह्याच्यामध्ये कुठलं तुम्हाला लागत नाही. तुमचं जर टर्नओव्हर चाळीस लाखाच्या वर जातोय तर तुम्हाला जी एस टी नंबर हा घ्यावा लागेल. एवढंच एक तुम्हाला लायसन आहे, ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काहीच लायसन नाही. तर आता मी तुम्हाला इन्व्हेस्टमेंट सांगतो की सुरुवातीला तुम्हाला इन्व्हेस्टमेंट किती पडेल किंवा किती करावी. तर मी सुरुवातीला सांगेन की तुम्ही पन्नास हजार रुपये एवढीच ह्यात गुंतवणूक करा, पन्नास ते एक लाख. ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही अनावश्यक खर्च टाळा आणि कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये हा व्यवसाय करा तर तुम्हाला फायदा होईल. आता थोडंसं मी प्रॉफिटचं गणित तुम्हाला सांगतो. तर ह्याच्यामध्ये प्रॉफिट पर के जी मागं असतं, म्हणजे कांद्याचा भाव मार्केटमध्ये जो असेल त्याच्यानुसार तुमचं प्रॉफिट ठरतं. कधी कधी कांदा दोन रुपये तीन रुपये किलो ह्या भावाने देखील जातो आणि कधी कधी कांद्याचे भाव हे आठ रुपये दहा रुपये ह्या किल किलो ह्या भावाने देखील जातात. मधला जो एक काळ होता त्या काळात जवळपास ऐंशी ते शंभर रुपये किलो एवढा भाव कांद्याला आलेला. पण सध्याच्या परिस्थितीनुसार तुम्ही ॲव्हरेज पकडा, आठ ते दहा रुपये जरी कांद्याचा भाव तुम्हाला मिळाला तरी त्याच्या मागं एक किलो मागं तुम्हाला जवळपास दोन ते तीन रुपये एवढा तुम्हाला प्रॉफिट होणार आहे. आणि दिवसाला जर तुम्ही एक हजार किलो एवढे जर कांदे तुम्ही विकले तर तुम्हाला तीन हजार रुपये एवढा नफा होऊ शकतो. आणि मित्रांनो, जर तुम्ही होलसेलमध्ये हा व्यवसाय करताय तर एक हजार किलो काहीच नाही, तुम्ही भरपूर प्रॉफिट ह्यात जनरेट करू शकता. तीन चार हजार रुपये तीन चार हजार किलोग्रॅम एवढं तुम्ही ह्यातनं विक्री करू शकता आणि प्रॉफिट काढू शकता. तर जर तुम्ही असा व्यवसाय करताय आणि तीन ते चार हजार किलो एवढे कांदे तुम्ही विकताय तर महिन्याचा नफा हा तुमचा तीन लाख साठ हजार रुपये एवढा तुमचा नफा जाऊ शकतो मित्रांनो. पण सुरुवातीला एवढा नाही गेला, तुम्हा तुम्ही एक एक हजार किलो दीड हजार किलो एवढा जरी तुम्ही माल खपवला होलसेलमध्ये तरी तुम्हाला महिन्याचे एक लाख रुपये तो तुमचे कुठेच गेले नाहीत, तेवढं तुम्हाला प्रॉफिट तर निघणारच आहे. आणि हे जे किमती आहेत ह्या मार्केट भावानुसार डिपेंड असतात की मार्केटमध्ये कांद्याचा भाव किती आहे त्याच्यावरती तुमचं कमिशन डिपेंड असतं. त्यामुळे ते बघा आणि नक्कीच तुम्हाला जर तुम्ही अजून जर इन्फॉर्मेशन घेऊन किंवा अजून अभ्यास करून ह्यात उतरला नक्कीच तुम्हाला फायदा होईल. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा. खाली जे लाल कलरचं बटन आहे ते दाबा. धन्यवाद.